मम्मी.
हा आलीस? Good morning. हा आंघोळ करते. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. थोड्या वेळाने भेटू ना आपण, मला जरा काम आहे धनश्री. हे लोक काय शोधतायत?
बोल.
काय गेला धनश्री?
काय माहिती.
कुठे आला सोम?
कुठे गेल?
हात नको लावू, नको पकडू.
हा पकडते लक्षात घेते.
आमच्या घरात ना बटरफ्लाय आलाय सकाळी सकाळी.
सकाळी सकाळी.
सकाळी बरोबर साडेपाच वाजलेत आणि बटरफ्लाय आलेला आहे. तो तो बघ.
कुठे?
का ना आंघोळीला जा.
काम नाही जाते आमच्या.
सोम, तू वेळ वाया घालवतोयस घरात. जा धनश्री, तिथं चल. मी मी दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा मी, अगं मगाशी ना रुद्र आला आणि त्याच्या पप्पांना हे फोड होते ना धनश्री, ऐक ना, तर तो तो पप्पा हे काय? तर पप्पा बोलले हे फोडायचं असतं आणि त्याने फोडलं.
हे म्हणजे
रुद्र ओ वॉटरमेलन.
नको हात लावू सोम, राहू दे मम्मी हात.
अरे हो धनश्री, आज दिवाळीचा पहिला दिवस आपल्याकडे, म्हणजे बाकी बाकीच्यांकडे मला माहिती नाही, पण कोणाकडे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्यामध्ये आज भरपूर फराळ असतो, पण याला खूप महत्व आहे बघ गुळ पोह्यांना. गुळ पोहे का करतात माहिती काय? श्रीकृष्ण श्रीकृष्णाला भेटायला सुदामा गुळ पोहे घेऊन गेला होता. ती स्टोरी आहे काहीतरी, आईला माहिती होतं. जाऊ देत, बाकी प्रश्न नाही. पण आता आपण करणार आहोत गुळ पोहे. मी गुळ पोहे बनवलेले आहेत. जर तुम्हाला फुल रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही इंस्टावरती जाऊन पहा. माझा इन्स्टा I D काय आहे तुम्हाला माहितीच आहे का? सांगू सांगू धनश्री?
Mansi Gawande seventy three.
Yes. चला गुळ पोहे खाऊया.
हे कोणाला देतेस?
बाप्पाला. पप्पा नाही, बाप्पा.
काय गो, काय बोलता?
मला पिठाची नाही बनवलीस ना मला.
फराळ करते, माझी पोरं आली आहेत,
माझी पोरं आली.
गँग आले.
कोल्ड्रिंक बिल्ड्रिंक आहे जरा मस्त आहे की चिल्डमध्ये गरम होते.
कोल्ड्रिंक आण बाबू, कोल्ड्रिंक आणलंय.
आणलंय कोल्ड्रिंक.
आई आहे अरे काचेचे ग्लास आहेत, घ्या
ते ग्लास.
कमी
परत घ्या, अजून आहे. घे करून घे.
दुसरं पण आहे.
मिक्स करून ते
ईशा, तुला नको आहे?
ईशा, ईशा बबलू कुठे?
आपण देणार की तुम्ही देणार?
यात कमी आहे, ते
तुला
हाय हाय, घे जा ती.
जास्त आहे.
चहा, आम्हाला चहा.
कोण कोण घ्यायचं तुला?
तुला
वाईन ग्लास मध्ये मावशी कोल्ड्रिंक देते.
आणखी घेतोय वाईन ग्लास नाव.
को लाडू कसा
काही फोन केलेला ना त्याला.
नाही, मावा चांगला येतो.
झालाय?
कायरा अप्रूव्ड आहे तुमचा फराळ.
सगळं खाल्लंय, चकली खाल्ली, शंकरपाळी खाल्ली, लाडू
हा, सगळं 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 टेस्ट केलंय.
ही आली आहे, पोट खाली करून आली आहे.
खाता लाडू.
खाल्ला चिवडा.
तसं नाही, पण हे सगळं आवडीने खाल्लंय तिने.
स्वतःहून मागून घेतलंय.
वा रे वा.
कोको, ए कोको.
चला, मीटिंग चालू आहे भाऊबीजची.
कोकला. हो, आता आम्ही भाऊबीजचा कसा प्रोग्राम करतो त्यात ठरवतोय.
रोशनी आले.
दरवर्षीप्रमाणे आमचं ना जेवायला काय मागवतं त्याच्यावरून भांडणं होणार आणि शेवटी बिर्याणीच खाणार.
आणि आपण बिर्याणीच खाणार.
नाही ठरलं ना, पावभाजी.
आताच कधी ठरवू.
रोशनी देणार आदल्या दिवशी.
पावभाजी आणि तवा पुलाव.
गुलाबजाम.
काल ती
सर्वेश, bye bye.
Rohan चालला.
Bye bye.
Bye bye.
चला.
ईशाला विचारलं पाहिजे एकवीरा.
चला. आता काय ठरलं मध्येच प्लॅन तुमचं?
आमचं अचानक ठरलंय की आम्ही तिघ जण आम्ही चाललोय मॅगडीला.
आई शपथ, मी येऊ काय?
ये, आम्हाला उलट चांगलं तू आलीस.
नाही बाबा, तुम्ही मला बिल भरायला लावाल.
नाही लावणार, नाही लावणार.
सॉरी, नको, मी घरी जेवण केलंय.
चल, काय खाल्लं यांच्या आवडीने?
या वर्षी माझी फॅमिली नाही जेवायला गेली म्हणजे मी पण जाणार नाही.
म्हणजे असं होतं, कुठे आलं एवढं टायमिंग जाऊ. काय बोर होतंय ना आता. घरी फ्लावरची भाजी खाण्यापेक्षा मॅगी. मॅगी.
नाही मंजिरी, तू तर अजिबात बाहेरचं खायचं नाही. तुझी तब्येत बघ कशी खराब झाली.
काकाने आम्हाला ही मिठाई आणली आहे. परागा, कुठे भेटली तुला? ऑफिसमध्ये?
दुबईला.
ऑफिसमधून. येस, आज तो पार्टी. आणि मम्मीला पण परागान दिलाय.
खाल्ले पोहे परत? परत सकाळी मी गुळपोहे दिले ते खायला. परत काय दिलू दे मला गुळपोह्यांचा. वाव, काय आणलंय?
अरे वा, आयुष्य पण मला आ
आ आ मंजिरी खुश. काय आणलं परत?
ऍपलचं वॉच आणलं की काय?
आई शपथ, बघू तरी धरू वर आहे.
काय ए बाबा, हे मला फट.
पराग सावंतनी मला शेवटी ते वॉच आणलंच आहे जानेवारी.
बर्थडे गिफ्ट आहे तुझं?
नाही, बर्थडे गिफ्ट नाही पराग का, प्लीज.
मग काय आहे? बर्थडे गिफ्ट आहे.
तुला जे वाटेल ते.
जानेवारीमध्ये गिफ्ट प्रॉमिस केलं तर परागाने मला आता वॉच आणलंय शेवटी.
परत तू
आ
वाव, लय भारी आणले रे पराग.
आज तर मेरी मज्जा, आज दिवाळी झाली आहे माझी.
दोन आणले का एक आणलंय?
पट्टा दोन आहेत.
हं?
पट्टे दोन आहेत.
दोन बोल ना खाली.
आ आ, आ,
खरी दिवाळी मंदिरची झालेली आहे साजरी.
आ, आ.
परत धनश्री मारणार तुला, मारणार माझा काका. मला खायचे मिठाई माझे.
ही नुसती दिवाळी झाल्या चालूपासून ना मिठाईवर मिठाई खाते आणि नेमकं आम्ही घरी नसतो आणि ही सगळं संपवते.
हो, माझ्या माझ्या घरात कोणीही मिठाई नाही आणली, पण माझ्या पोरग्याने आणलेले पराग सावंतने. त्या दिवशी तर काजू कतरी मी अर्धा बॉक्स खाल्ले.
आणि तेव्हा नेमकं आम्ही नव्हतो, आता ही पण खाणार आहे. मम्मी, माझे पप्पा इथे जिम वगैरे करतात आणि ही उलटी आहे सगळी.
जिम करून डायबिटीज झाले.
आणि तू त्या पप्पाला एवढे सांगते की नाही बघायचं तू
उद्या पप्पा घरी आहे, पराग घरी. त्यांना माझ्याकडून ट्रीट आहे बुधवारी
कधी घरी आहे? बुधवारी नाही आहे मी अशी करते.
संध्याकाळी आल्यावर.
अच्छा ओके.
परत तू आहे संध्या कामाला आला.
ए ते नको मला रोटी वगैरे, मी तेच खाणार नाही. माझा पप्पाच आलाय वाटतं.
पप्पा आला, पप्पा पप्पा नाही, दोघं एकत्र आले.
आ
शेवटी कुठे बघा मी बायको काय खाते.
पप्पा, ओ पप्पा, बरं टायमावर आलात. पप्पा टायमावर आलायत. जरा तुमच्या बायकोला बघा जरा घरात येऊन. तुम्ही एवढा जिम वगैरे करता आणि ही उलट आहे सगळं इथे. या जरा घरात. आणि पराकाने मला काय आणलंय बघा. ही बघा पप्पा.
पराने केवढी मिठाई आणली बघा.
आणि पराकाने मला वॉच आणलंय.
अरे बा, मस्त.
एकदम टायमावर आलाय.
तू चपट
काम सांगायला लागली पप्पा आल्यावर.
पण बेलापूरला जायला लागला ना, फोन केला साहेबांनी.
ना आम्ही म्हणजे एवढं लांब करा.
प्रवास करायचा बाकी
बाकी ठीक.
लक्ष्मीपूजन होता म्हणून मी खूप रांगोळी मोठी काढली आणि अ वेळी पाऊस आलाय हा, आणि माझ्या रांगोळीची सगळी काकी गेला. आणि आपल्याकडे सोम आज अचानक मित्रमंडळाचा बाप्पा भंडारा होता आणि अवेळी पाऊस आलाय, म्हणून आपण तो नोव्हेंबरला उशिरा धरला बरं झालं, कारण याचा काय भरोसा नाही.
प्रॉब्लेम झाला. अवी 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 पोहोचलो. विषय झाला.
दीदी तुला काय मत आहे? माझ्या रांगोळीवर पाणी गेलं.
मोठा आहे नाही.
अगं ते हे होतं ना, काय होतं ते धूर बीरचा प्रदूषण होतं ना, त्याला साफ करतो तो.
माझी केवढी मोठी
नशीब मी मम्मी कंदील नाही बनवले नाही.
मंजिरी, मी झोपली पण नाही आज, माहिती मी जरा उठली सकाळपासून.
झोप महत्वाची, काय पण होते झोप महत्वाची, हे लक्षात ठेव.
चल तुला पूजा कर, आपण घरात पूजा करू शकतो. ऍक्टिंग ऍक्शन.
चला, माझा व्हिडिओ काढा रे, मला पूजा करायची आहे.
मोठी.
समजे मी कर.
काय घाई आहे दीदी, जरा शांती.
आठ वाजले.
चला.
आता फोटो काढताय होते ना तुम्ही लोक. पप्पा या फोटो काढायला.
तुझी पूजा कर, चल.
करते हो.
ये.
एक रुपया पण.
आणले पप्पांनी बंडल.
फायनली खूप पावसानंतर आम्हाला खूप उशीर झाला पूजा करायला, कारण स्वप्नात पण नाही की पाऊस येईल म्हणून.
टेबल घेऊन पूजा कर.
धनश्री, हा का धनश्री?
ये टेबल घेऊन.
हो.
केवढा एवढा तीन तास मी रांगोळी काढली एवढी मोठी.
फर्स्ट टाइमच आलाय पाऊस.
नाही पण मंजिरी केवढा वेळ काढली मी. आणि आणि त्यात माहिती आहे, एकतर मी ही मिठाई खाल्ली.
मी पूजा काढते. सोमू ये बाबू इथे.
I like हा सगळा बॉक्स, हा सगळा बॉक्स मी खाल्लाय. आणि
बरोबर राहत आहे इकडे का पकडताय?
वर पूजेला म्हणजे आमची झाडूची पूजा करते. आजचं झाडूचं महत्व म्हणजे ती वर्षभर आपलं घर साफ करत असते. लक्ष्मीच्या रूपाने आपल्या घरात ती असते. आणि माझी मोठी लक्ष्मी, धनश्री छोटी लक्ष्मी. नो
मग गीता, झाडू काय करते?
चालले आता आम्ही.
सोम ये.
साफसफाई करते, लक्ष्मी असते. मग आजच्या दिवसात जर आपण गटर हात घालून साफ केला तर ती लक्ष्मी नाही का?
यांनी ना ऍक्च्युली एवढा पाऊस
स्पीकर
ए हा,
पडला ना धनश्री की तिकडे पाणी तुंबलं. मी हे नेहमी गटर हात घालतो, मग मी घर बांधलं उंच, एवढं माझ्या उंची एवढं, तरी पण आज हा माणूस गेला आणि त्या गटरामध्ये हात घालून एवढा कचरा काढला. यांना सांगून समजतंय का?
तीच लक्ष्मी असते आणि हे दुसऱ्याला काम मिळत नाही, हे आपल्यालाच मिळतं. ओके,
हो हो, यांनी हेच काम करतात आयुष्यभर, हे हेच काम करतात.
हो, म्हणून तर सुखी आहे, म्हणून सुखी आहे.
समाजसेवा.
बस पसरणार हात मंजिरी
काढ हात काढ
बस.
पसरणार.
बाहेर.
आ स्वस्तिक करा.
हे आमच्या लक्ष्मीची पावलं,
पावलं नाही पप्पा, ते हात आहेत.
हाताचे ठसे.
गेल्या वर्षी धनश्रीने केले होते आणि या वर्षी मंजिरीचा नंबर, पुढच्या वर्षी सोहमचा नंबर.
सो
सोहमचे पण हात बनवते. मला सोहम पण माझ्यासाठी आ, ये धन झलकता देखो कहता क्या हो गया,
धन आहे.
क्या हो गया
पापा चिल्लाया, ऐसा ही बैठा था.
लंगूर? क्या हो गया
लंगूर ऐसा बोलते हैं क्या मेरे बेटे को? एक दिन ये लंगूर या अंगूर खिलाएगा तेरे को पप्पा.
लंगूर? अंगूर खिलाएगा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी.
मोरया.